नमस्कार. आज आपण एका अशा ठिकाणाबद्दल बोलणार आहोत जिथे म्हणतात की श्रद्धा आणि गूढता एकत्र अनुभवता येते. श्री क्षेत्र गाणगापूर.
हो, कर्नाटकातलं हे ठिकाण भगवान दत्तात्रयांच्या भक्तांसाठी तर खूपच पवित्र नाही का?
अगदी. आपल्याकडे याबद्दल काही माहिती आहे, काही लेख आहेत, तर म्हटलं जर आपण यातून समजून घेऊया की नक्की काय आहे या जागेची खासियत.
बरोबर.
चला तर मग या माहितीच्या आधारे पाहूया गाणगापूरचा महिमा काय, इतिहास काय सांगतो आणि काय गोष्टी आहेत ज्या या जागेला इतकं म्हणजे विलक्षण बनवतात.
हो, कारण केवळ धार्मिक अनुभव नाही, असंही म्हणतात की काही आश्चर्यकारक गोष्टी घडतात तिथे.
हो ना. सुरुवात कुठून करायची? इतिहासापासून? गाणगापूरला एवढं महत्व का आलं?
हो, तर गाणगापूरचा संबंध थेट जोडला गेलाय तो श्री नृसिंह सरस्वती स्वामींशी, म्हणजे दत्त महाराजांचा दुसरा अवतार मानले जातात ते. आणि श्री गुरुचरित्र, जो आपला महत्वाचा ग्रंथ आहे, त्यात स्पष्ट लिहिलंय की स्वामींनी गाणगापुरात चक्क 24 वर्ष वास्तव्य केलं होतं.
24 वर्ष?
हो, त्यांचं मूळ कार्यक्षेत्रच ते होतं असं म्हणायला हरकत नाही.
आणि इथेच तर ती ती प्रसिद्ध गोष्ट घडली होती ना?
जी नेहमी ऐकतो आपण, वांज म्हशीने दूध दिल्याची.
अगदी अगदी बरोबर. तीच घटना. स्वामींनी भिक्षा म्हणून दूध मागितल्यावर एका गरीब भक्ताकडे, म्हणजे त्याच्या वांज म्हशीने दूध दिलं.
अच्छा.
हो, गुरुचरित्रात आहे हे वर्णन. आणि याच अद्भुत घटनेनंतर मग लोकांनी, तिथल्या अधिकाऱ्यांनी स्वामींना विनंती केली की तुम्ही इथेच राहा आणि मग तिथे त्यांनी तो मठ स्थापन केला.
जो आज निर्गुण मठ म्हणून ओळखला जातो.
बरोबर, निर्गुण मठ. आणि अजून एक महत्वाची गोष्ट म्हणजे गाणगापूर सोडताना स्वामींनी भक्तांना वचन दिलं.
काय वचन?
ते म्हणाले की जरी ते देहाने नसले तरी आजही रोज ते भीमा अमरजा संगमावर स्नान करतात आणि दुपारी गावात भिक्षा मागायला येतात, सूक्ष्म रूपात.
अरे वा.
हो, गुरुचरित्रात ओळ आहे, वसती राणी संगमासे नित्य जाई भिक्षेसी. ही याच श्रद्धेचा आधार आहे आणि ही आजही तिथली जिवंत श्रद्धा आहे. म्हणजे स्वामींचं अस्तित्व आजही तिथे जाणवतं अशी लोकांची खात्री आहे.
अगदी.
मग आता आपण निर्गुण मठाबद्दल बोलूया का? तिथलं मुख्य आकर्षण काय आहे?
हो, तर मठाचं केंद्रस्थान किंवा मुख्य आकर्षण म्हणजे श्री नृसिंह सरस्वतींच्या निर्गुण पादुका.
निर्गुण पादुका.
हो, या म्हणजे अशा कोरीव मूर्ती किंवा पादुका नाहीत, त्या नैसर्गिक रंगाच्या आहेत, लालसर तपकिरी अशा. आणि एक विलक्षण गोष्ट सांगतात की पहाटे जेव्हा पुजारी पूजा करतात तेव्हा त्या पादुकांना स्पर्श केल्यावर त्या अगदी मानवी त्वचेसारख्या मऊ लागतात म्हणे.
काय? खरं की काय?
हो, असं वर्णन आहे आणि भक्तांची श्रद्धा आहे की या पादुकांच्या दर्शनाने, त्यांच्या चैतन्यामुळे आजारपण, पीडा दूर होतात. त्यामुळे अनेक जण तिथे याच पादुकांच्या दर्शनासाठी येतात खरं तर.
पादुकांव्यतिरिक्त अजून एक गोष्ट ऐकली आहे, ती दुपारची आरती. तिचं खूप महत्व आहे म्हणतात.
हो, बरोबर. दुपारी ठीक 12 वाजता होते ती मध्यान्ह आरती. हा तिथला एक खूप म्हणजे खूप महत्वाचा आणि प्रभावी अनुभव मानला जातो.
प्रभावी?
म्हणजे?
काय होतं नेमकं?
असं म्हणतात की आरतीच्या वेळी तिथे एक वेगळीच ऊर्जा निर्माण होते, जी नकारात्मक शक्ती, बाधा वगैरे दूर करते. आणि प्रत्यक्ष अनुभव सांगतात लोक की काही वेळा ज्यांना काही शारीरिक किंवा मानसिक त्रास असतो किंवा अंगात वगैरे आल्यासारखं होतं, ते लोक आरती सुरू असताना खूप विचित्र वागतात. म्हणजे ओरडणं, खांबाला धरणं, भीतीदायक हावभाव करणं, असं काहीतरी.
पण जसजशी आरती संपत येते तसं ते आपोआप शांत होतात.
अरे बापरे, हे तर खरंच अद्भुत आहे.
हो, अनेकांना हा अनुभव थक्क करतो आणि त्यांची श्रद्धा अजून वाढते.
नक्कीच. मग इथल्या रोजच्या उपासनेत किंवा भक्तांसाठी आणखी कोणत्या खास परंपरा आहेत, विधी वगैरे?
हाय ना, एक खूप महत्वाची आणि वेगळी परंपरा आहे, मधुकरी.
मधुकरी म्हणजे?
म्हणजे तिथे आलेले भक्त कमीत कमी 5 घरी जाऊन भिक्षा मागतात आणि जे काही मिळेल, अन्न, पीठ, काहीही, ते प्रसाद म्हणून घेतात.
अच्छा, आजही?
हो, आजही. कारण श्रद्धा अशी आहे की स्वामी स्वतः सूक्ष्म रूपात भिक्षा मागायला येतात आणि आपणही ती मागावी. याने अहंकार कमी होतो, नम्रता येते, असा विचार आहे त्यामागे.
समजलं. मग रोज पालखी सेवा असते, स्वामींच्या उत्सव मूर्तीची मिरवणूक काढतात, ती पण महत्वाची आहे. आणि अनेक भक्त संगमाजवळ जो औदुंबराचा वृक्ष आहे ना, पवित्र मानला जातो, तिथे बसून गुरुचरित्र पारायण करतात, म्हणजे गुरुचरित्राचं वाचन करतात.
हो हो.
आणि अर्थातच स्नान. भीमा आणि अमरजा नद्यांचा जो संगम आहे, तिथे स्नान करण्याला फार महत्त्व आहे. या संगमासोबत अजून 7 तीर्थ मिळून अष्टतीर्थ म्हणतात त्याला.
अष्टतीर्थ?
हो. या 8 ठिकाणी स्नान केल्याने पापधुती जातात, शारीरिक आणि मानसिक शुद्धी होते, अशी श्रद्धा आहे.
आणि मोठे उत्सव कोणते साजरे होतात इथे?
उत्सव तर अनेक आहेत, पण मुख्य म्हणजे गुरुपौर्णिमा, श्री दत्तजयंती, महाशिवरात्री आणि श्री नृसिंह सरस्वती स्वामींची जयंती. दत्त जयंतीला तर मोठा रथोत्सव असतो मार्गशीर्ष पौर्णिमेला. या सगळ्या उत्सवांना प्रचंड गर्दी होते, म्हणजे हजारो लाखो भाविक येतात देशभरातून.
म्हणजे एकंदरीत गाणगापूर हे फक्त एक तीर्थक्षेत्र नाहीये, तर ते श्रद्धा, इतिहास, परंपरा आणि हे जे काही गूढ अनुभव आहेत या सगळ्याचं एक केंद्र आहे.
अगदी. श्री नृसिंह सरस्वतींचं अस्तित्व आजही तिथे आहे, हा विश्वासच त्या जागेला एक वेगळं महत्त्व देतो.
बरोबर.
त्या निर्गुण पादुका, मधुकरीची परंपरा, मध्यान्ह आरतीचा तो परिणाम, गुरुचरित्रातले उल्लेख, संगमाचं पावित्र्य, या सगळ्या गोष्टी मिळून गाणगापूरचं आध्यात्मिक महत्त्व खूप गहिरं करतात.
खरंय. जाता जाता एक विचार येतो मनात की हे जे विलक्षण अनुभव सांगितले जातात अशा ठिकाणी, ते फक्त आपल्या श्रद्धेमुळे आपल्याला जाणवतात की त्या जागेत खरं अशी काहीतरी पॉझिटिव्ह एनर्जी, काही स्पंदनं असतात जी फक्त तिथेच अनुभवता येतात.
हा विचार करण्यासारखा मुद्दा आहे नक्कीच. त्याचा अनुभव ज्याचा त्यालाच येऊ शकतो कदाचित.